नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, मात्र देवीच्या अनेक रूपांसंदर्भात प्रत्येकाला उत्सुकता असते की देवीची महिमा, देवीचं महत्त्व आणि ह्या नऊ दिवसामध्ये आयोजित केले जाणारे कार्यक्रम. देवीची एकशे आठ नावं ही वेगवेगळ्या देवतांशी संबंधित आहे, विशेषतः दुर्गा देवीशी, जिच्या एकशे आठ नावांचा जप तिच्या दैवी शक्ती, कृपा आणि गुणांचे प्रतीक मानले जाते. ही नावे तिच्या विशाल आणि बहुआयामी स्वरूपाचे प्रतिनिधित्व करत असतात. म्हणून दुर्गा अष्टोत्तर शतनामावली या नावाने ओळखल्या जाणाऱ्या ह्या नावांचे महत्त्व आध्यात्मिक आहे आणि नवरात्रामध्ये ह्या नावांचा जप करून अनेक भाविक संरक्षण, धैर्य आणि आशीर्वाद मिळवत असतात. दुर्गा देवीची एकशे आठ नावं तिच्या विविध शक्ती आणि गुणांचे प्रतीक आहेत. याचे अनेक दाखले पुराणामध्ये आढळतात. देवीच्या विशाल आणि बहुआयामी स्वरूपाचे प्रतिनिधित्व दुर्गा देवीची नावं करतात. तिचे संरक्षण, तिचा आशीर्वाद आणि करुणा ह्या नावांमध्ये आपल्याला जाणवतो. दुर्गा देवीची वेगवेगळी रूपं आहेत, जसं की दुर्गादेवी, काली, चंडी किंवा भवानी ही देवीच्या उग्र व सौम्य रूपांची नावे आहेत. लक्ष्मीची ही अष्टलक्ष्मी रूपे आहेत. आपण जसं म्हणतोय की महालक्ष्मीची आठ रूपं प्रसिद्ध आहेत, त्यापैकी काही आहेत आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी अष्टलक्ष्मी रूपं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकशे आठ ह्या संख्येला प्रचंड मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे. परिपूर्णतेचे प्रतीक म्हणून एकशे आठ ही संख्या विश्वाच्या संपूर्णतेचे आणि पूर्णतेचे प्रतिनिधित्व करणार प्रतिनिधित्व करणारी अशी ही एकशे आठ संख्या पवित्र मानली जाते. म्हणून अनेकदा आपण जपमाळेचा वापर करतो. माळेमध्ये एकशे आठ मणी हे प्रार्थना जपण्यासाठी वापरले जातात आणि एकशे आठ नावांचा जप हा मनाला शांती देणारा, आयुष्यामध्ये प्रगतिकारक असा हा एकशे आठ संख्येचा उपयोग होतो.
नवरात्रोत्सव काळामध्ये देवीची एकशे आठ रूपं की जी वेगवेगळ्या रूपात भाविकांना कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये देवीचं दर्शन होत असते. बघूया पुढच्या भागामध्ये देवीचा पुढचा महिमा. तोपर्यंत धन्यवाद.
आता मग एक लाख लागल ते करायचं ना असं आनंदाने करायचं ते काय करायचं ना. बोलू नको काय बी नाही, बरोबर आहे का नाही? आपलं सगळं जमावरच आहे ना.
नवरावरच आहे.
आपण काय घेतला आपण?